नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो आहोत. पहा, सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आणि पगार किती आहे पहा, एक लाख बेचाळीस हजार चारशे रुपये इतका पगार असणार आहे. पण ती भरती कशाची आहे तर तेही पाहणार आहोत. तसेच त्या भरतीसाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता, तसेच त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या विषयाची तयारी करायची आहे व ती परीक्षा एकूण किती मार्काची असेल व तिचा निकाल कसा लागणार आहे, हे सग सर्व आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्ही कोण या परीक्षेसाठी पात्र आहात हे देखील याच व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. चला तर मग धर्मादाय आयुक्त कार्यालयात एकशे एकोणऐंशी जागांसाठी मेगा भरती आहे पहा. चला मग महा महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त कार्यालय विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे पहा. गट ब आणि गट क मधील एकूण एकशे एकोणऐंशी पदासाठी अर्ज मागविण्यात आले आहेत पहा. मग अर्ज करण्याची अंतिम तारीख किती आहे पहा, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असून पात्रता निकष आणि इतर माहिती जाहिरातीत उपलब्ध आहे. इच्छुक उमेदवार अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करू शकतात पहा. आणि जी अधिक अधिकृत त्यांची जी वेबसाईट आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे पहा. तुम्ही तेथून त्या लिंकवरती जाऊन तुम्ही इतर माहिती भरू शकता पहा. पुढील पाहूया आपण आणखी काय काय माहिती आहे ते. पुढील माहिती आहे पहा, महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त कार्यालय विविध पदांसाठी भरती प प्रक्रिया राबवत आहे. यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया, पात्रता, निकष आणि महत्त्वाच्या तारखांची माहिती या बातमीत देण्यात आली आहे. या भरतीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज करू शकतात पहा तुम्ही. तसेच पुढील माहिती आहे पहा, या भरतीमधून गट ब अराजपत्रित आणि गट क मधील एकूण एकशे एकोणऐंशी पदे भरली जाणार आहेत. यासाठी विहित शैक्षणिक पात्रता आणि अनुभव आवश्यक आहे. अर्जदारांनी अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्यावी आणि अंतिम मुदतीपूर्वी अर्ज सादर करावा पहा. या भरतीबद्दल अधिकची माहिती या बातमीत देण्यात आली आहे. तसेच अर्जाची लिंकही देण्यात आली आहे, म्हणजे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देणार आहे पहा. चला पुढील माहिती पाहूयात आणखी. धर्मादाय आयुक्तालय कार्यालय विधी सहाय्यक लघुलेखक कशा कशासाठी म्हणजे कोणत्या पदांसाठी रिक्त जागा आहेत ते पाहणार आहोत आपण आता.
विधी कार्यालयात विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक पदांसाठी भरती होणार आहे. पहा, अशा एकूण एकशे एकोणऐंशी पदांसाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. विधी सहाय्यकसाठी तीन पदे, लघुलेखक उच्च श्रेणीसाठी दोन पदे, लघुलेखक कनिष्ठ श्रेणीसाठी बावीस पदे तसेच निरीक्षक एकशे एकवीस पदे आणि वरिष्ठ लिपिकसाठी एकतीस पदे यांचा समावेश आहे. पहा, पुढे आहे पहा, संवर्ग, पदनाम आणि सातव्या वेतन श्रेणीनुसार आयोगानुसार आणि भरावयाची एकूण पदे जे आपण आता सांगितलं आहे त्याचा हा आराखडा आहे. पहा, चला आता इथं हे हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला दिला गेलेला आहे. पहा, आणि आता पुढे आहे अर्ज करण्याची अंतिम तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असून उमेदवार रात्री अकरा पंचावन्नपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात. उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. अर्ज खुल्या अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे, तर मागासवर्गीय आणि अनाथ प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये आहे. माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिकांना शुल्क माफ आहे. पहा, शुल्क केवळ ऑनलाईन पद्धतीने भरता येईल. भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केला जाणार नाही, याची नोंद करून घ्यावी. पहा, पुढे आहे पहा, उमेदवारांना अर्ज भरण्यापूर्वी अधिकृत वेबसाईटवर प्रोफाईल तयार करणे किंवा अपडेट करणे आवश्यक आहे. नोंदणी आणि भरती प्रक्रियेदरम्यान संपर्कासाठी ईमेल I D आणि मोबाईल नंबर अनिवार्य आहे. अर्जातील माहिती काळजीपूर्वक तपासावी, कारण अंतिम सबमिशननंतर बदल करता येणार नाही. फोटो, स्वाक्षरी आणि इतर कागदपत्रे अपलोड करण्याच्या सूचना वेबसाईटवर उपलब्ध आहेत. पहा, पुढे आहे निवड प्रक्रिया कशी होणार आहे, तर ऑनलाईन परीक्षेच्या आधारे होईल. परीक्षेमध्ये कोणते विषय असणार आहेत, तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, तर्कशास्त्र आणि विषय विशिष्ट ज्ञानावर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्न असतील. पहा, विधी सहाय्यक, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी परीक्षा ही दोनशे गुणांची असेल आणि यासाठी दोन तासाचा कालावधी असेल. तसेच लघुलेखक पदासाठी परीक्षा एकशे वीस गुणांची असेल आणि यासाठी एक तासाचा कालावधी असेल. त्यानंतर ऐंशी गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा होईल. प्रत्येक परीक्षेचा अभ्यासक्रम जाहिरातीत दिलेला आहे. पहा, तर कशी वाटली माहिती? जर याच्यातून तुम्हाला काही फायदा झाला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.